सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर गेल्या महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर कामांना आता वेग आलाय. त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थाची तयारीची पाहणी केल्यानंतर विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्यासह मनपा आणि पोलीस आणि इतर विभागाचे 50हून अधिक अधिकारी यांनी नाशिक येथील कुंभमेळा तयारीसाठी नियोजनाची पाहणी केलेली आहे. नाशिकच्या रामकुंड, kalaram mandir त्याचबरोबर कुंभमेळ्याच्या शाही मार्गाची पाहणी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्यासह जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त आणि पोलीस आयुक्तांच्या वतीनं करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे हे सर्व अधिकारी नाशिक महानगरपालिकेच्या सिटीलिंक बसमध्ये प्रवास करून या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले होते. त्यासाठी 2 सिटीलिंकच्या बसेस बुक करण्यात आल्या. इनर आणि आउटर रिंग रोड, साधुग्राम सोयी सुविधा, पार्किंग व्यवस्था यांसह विविध विकास कामांसाठी 7,000 कोटींचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. पुढील काही दिवसात त्यास मंजुरी मिळू शकते. त्या अगोदर सर्व बाबींचा बारकाईनं अभ्यास केला जात आहे. मागील आठवड्यात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या उपस्थितीत कुंभमेळ्यात सहभागी असलेल्या सर्व यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी त्र्यंबकेश्वरला भेट दिलेली होती. आज नाशिक शहरात पाहणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तांसह अधिकारी 2 दिवस प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्याच्या पाहणीसाठी आणि नियोजन कशा पद्धतीनं केलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी जाणार असल्याचं विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
नाशिक कुंभमेळ्याचं प्लॅनिंग हे मागच्या 6-7 महिन्यापासून सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सर्व विभागांनी आपले आपले आराखडे तयार केले आहेत. पण आता साईटवर गेल्यानंतर दोन वेगळ्या वेगळ्या विभागांचे ज्या आराखड्यांमधले जे कॉमन इश्यूज असतात, विशेषतः इंटर डिपार्टमेंटल कोऑर्डिनेशन सारखे, आणि त्याचप्रमाणे ते प्रत्यक्षात अंमलबजावणी कशी होणार त्याच्यासाठी नाशिक कुंभमेळ्याशी संबंधित सर्व विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी साहेब आहेत, CP साहेब आहेत, महापालिका आयुक्त मॅडम असतील, आम्ही सर्वांनी जे संबंधित सर्व जागा असतील, रामकुंड आहे, सर्व घाट आहेत, साधुग्राम, तपोवन, नंतर हा आपला काळाराम मंदिरचा परिसर आणि वेगळ्या वेगळ्या वाहनतळं, बस स्टॉप्स, ह्या सर्वांची आम्ही आज पाहणी करत आहोत. आणि त्याच्यामध्ये वेगळे वेगळे जे मुद्दे येत आहेत त्याला आम्ही मग वेळोवेळी त्याच्यावरती योग्य ते उपाययोजना करू. आताच्या कुंभमेळ्यामध्ये मला वाटते 2015 पेक्षा खूप जास्त प्रमाणात लोक येणार, कारण आता लोकांमध्ये जे धार्मिक स्वरूपाची जी जागा ठिकाणं असतात, अशा पद्धतीचे जे इव्हेंट्स असतात त्या ठिकाणी जाण्याचा कल खूप वाढलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही जास्त लोकांच्यासाठी तयारी करणार आहोत आणि जास्त चांगल्या सुविधा देणे आणि कुंभमेळा सर्वांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित राहील, सेफ राहील आणि त्याचप्रमाणे चांगला एक धार्मिक आणि सांस्कृतिक अनुभव राहील अशा दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्ही हे जे सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, आम्ही प्रयागराजला येत्या आठवड्यामध्ये जाणार आहोत.
किती दिवसाचा टूर असेल आणि
आमचा 2 दिवसाचा टूर असणार आहे. आम्ही त्या दिवशी त्या ठिकाणी काय काय सुविधा त्यांनी दिल्या आहेत त्या सगळ्या बघणार आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.